बे एके बे, बे दुने चार, बे त्रिक सहा, बे चोक आठ, बे पाचे दहा, बे सहे बारा, बे साते चौदा, बे आठे सोळा, बे नव्वे अठरा, बे दहा वीस. बे दहा वीस, बे नव्वे अठरा, बे आठे सोळा, बे साते चौदा, बे सहे बारा, बे पाचे दहा, बे चोक आठ, बे त्रिक सहा, बे दुने चार, बे एके बे. तीन एके तीन, तीन दुने सहा, तीन त्रिक नऊ, तीन चोक बारा, तीना पाचे पंधरा, तीन सहे अठरा, तीन साते एकवीस, तीन आठे चोवीस, तीन नव्वे सत्तावीस, तीन दहा तीस. तीन दहा तीस, तीन नव्वे सत्तावीस, तीन आठे चोवीस, तीन साते एकवीस, तीन सहे अठरा, तीन पाचे पंधरा, तीन चोक बारा, तीन त्रिक नऊ, तीन दुने सहा, तीन एके तीन. चार एके चार, चार दुने आठ, चार त्रिक बारा, चार चोक सोळा, चार पाचे वीस, चार सहे चोवीस, चार साते अठ्ठावीस, चार आठे बत्तीस, चार नव्वे छत्तीस, चार दहा चाळीस. चार दहा चाळीस, चार नव्वे छत्तीस, चार आठे बत्तीस, चार साते अठ्ठावीस, चार सहे चोवीस, चार पाचे वीस, चार चोक सोळा, चार त्रिक बारा, चार दुने आठ, चार एके चार. पाच एके पाच, पाच दुने दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चोक वीस, पाच पाचे पंचवीस, पाच सहे तीस, पाच साते पस्तीस, पाच आठे चाळीस, पाच नव्वे पंचेचाळीस, पाच दहा पन्नास.
पाच दहा पन्नास, पाच नव्वे पंचेचाळीस, पाच अठ्ठेचाळीस, पाच साते पस्तीस, पाच सहा तीस, पाच पाचे पंचवीस, पाच चौक वीस, पाच त्रिक पंधरा, पाच दुने दहा, पाच एके पाच. सहा एके सहा, सहा दुने बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पाचे तीस, सहा सहा छत्तीस, सहा साते बेचाळीस, सहा आठे अठ्ठेचाळीस, सहा नव्वे चोपन्न, सहा दहा साठ, सहा दहा साठ, सहा नव्वे चोपन्न, सहा आठे अठ्ठेचाळीस, सहा साते बेचाळीस, सहा सहा छत्तीस, सहा पाचे तीस, सहा चौक चोवीस, सहा त्रिक अठरा, सहा दुने बारा, सहा एके सहा. सात एके सात, सात दुने चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाचे पस्तीस, सात सहा बेचाळीस, सात साते एकोणपन्नास, सात आठे छप्पन्न, सात नव्वे त्रेसष्ट, सात दहा सत्तर, सात दहा सत्तर, सात नव्वे त्रेसष्ट, सात आठे छप्पन्न, सात साते एकोणपन्नास, सात सहा बेचाळीस, सात पाचे पस्तीस, सात चौक अठ्ठावीस, सात त्रिक एकवीस, सात दुने चौदा, सात एके सात. आठ एके आठ, आठ दुने सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पाचे चाळीस, आठ सहा अठ्ठेचाळीस, आठ साते छप्पन्न, आठ आठे चौसष्ट, आठ नव्वे बहात्तर, आठ दहा ऐंशी, आठ दहा ऐंशी, आठ नव्वे बहात्तर, आठ आठे चौसष्ट, आठ साते छप्पन्न, आठ सहा अठ्ठेचाळीस, आठ पाचे चाळीस, आठ चौक बत्तीस, आठ त्रिक चोवीस, आठ दुने सोळा, आठ एके आठ. नऊ एके नऊ, नऊ दुने अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाचे पंचेचाळीस, नऊ सहा चोपन्न, नऊ साते त्रेसष्ट, नऊ आठे बहात्तर, नऊ नव्वे एक्क्याऐंशी, नऊ दहा नव्वद, नऊ दहा नव्वद, नऊ नव्वे एक्क्याऐंशी, नऊ आठे बहात्तर, नऊ साते त्रेसष्ट, नऊ सहा चोपन्न, नऊ पाचे पंचेचाळीस, नऊ चौक छत्तीस, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ दुने अठरा, नऊ एके नऊ. दहा एके दहा, दहा दोने वीस, दहा त्रिक तीस, दहा चौक चाळीस, दहा पाचे पन्नास, दहा सहा साठ, दहा साते सत्तर, दहा आठे ऐंशी, दहा नव्वे नव्वद, दहा दहा शंभर. दहा दहा शंभर, दहा नव्वे नव्वद, दहा आठे ऐंशी, दहा साते सत्तर, दहा सहा साठ, दहा पाचे पन्नास, दहा चौक चाळीस, दहा त्रिक तीस, दहा दुने वीस, दहा एके दहा. पाढे गाऊ आनंदाने, पाढे म्हणूया उलट सुलट सुलट उलट. ज्याचे पाढे पाठ त्याची कॉलर ताट. हा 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 हा.